पक्ष न होता तरी पण त्यांनी मेहनत केली.
बरं, तुमचं एक बर
दादासाठी फिरायला लागलो, स्वतः त्यातून 10-5 रुपये खर्च करायला लागलो, पण रमेश दादासाठी निघायला लागलो.
बर
अहो 30, 35, 40 गाडी प्रचार झाला.
बर. आपण किती दिवसापासून आहे प्रचारात?
7 तारखेला होती.
बोला, किती दिवसापासून प्रचारात आपण?
8 दिवसापासून.
बर, काय वाटते रमेश दादाच्या सीट संदर्भात?
पाना निघणारच आमचा 100%.
बरं,
आमच्या शेतकऱ्याचे चांगले कामं केलेले ते 10-10 हजाराचा केबल आम्हाला म्हणलं तेव्हा बुवानं तिथून काढून दिलेला आहे. आणि आमदारांनी प्रत्येक पुलावून 20-20 हजार 20-20 लाख रुपये खाल्ले. तर हा आमदार म्हणजे एवढा थर्ड क्लास आमदार आहे, असा आमदार maharashtraत कुठंच नाही.
निवृत्ती राजगाडी
कोणतं गाव आहे काका?
रिधोरा.
बर, काय सांगसाल रमेश दादा संदर्भात?
रमेश दादा संदर्भात त्याच्या प्रचारात घरच्या भाकरी खाऊन त्याचा प्रचार करणं चालू आहे.
बरं
नाही दारू ना मटण ना काही नाही करू का, आम्ही धाब्यावर जाणारे माणसं नाही, काही नाही.
बरं, बाकी लोकांना प्रचार करायसाठी बराच खर्च करावा लागते, परंतु आपण जे
हो. नाही, आमचा गरिबीचा शेतकरी आहे, रमेश डॉक्टर. गरिबीचा माणूस आहे.
बरं, स्वतःच्या भाकरी घेऊन प्रचार करायला आपण
स्वतःच्या भाकरी घेऊन खाऊन प्रचार करायला लागला आम्ही.
काय काय आहे काका भाजी?
ठेसान चपाती.
बर, ठेचन चपाती.
हो हो.
बर, त्या प्रकारे प्रत्येकजण समाजाचं काम करण्याकरता माननीय जरांगे पाटील यांचे विचार घेऊन समोर निघलेला आहे आणि स्वतःची ज्यावेळेस आंतरवाली सराटी ठिकाणी ज्या पद्धतीने लोकांनी सहकार्य केलं होतं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सभा असलेल्या सभेच्या ठिकाणी जशा प्रकारे आपण आज चटणी भाकर खाऊन या प्रचार पाहत आहोत. एकंदरीत जरांगे पाटील यांचं उपोषण सुद्धा ज्या ठिकाणी चालू होतं त्या ठिकाणी सुद्धा जे सर्वसामान्य नागरिक आहे, मराठा 18 पगड जाती आहेत, आंतरवाली या सराटी या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी स्वतःची चटणी भाकर खाऊन
पाना पाना
प्रचार हे करत आहेत.
ओनली पाना.
फक्त ओनली पानला अशा प्रकारे प्रतिक्रिया आहेत. प्रत्येक जण याच्यात सहभागी झालेला आहे. या पद्धतीने कोणत्याही प्रकारचा धाब्यावर न जाता, दारू न पिता जी चटणी भाकर खाऊन रमेश शिंदे डॉक्टर यांच्या पाठीमागे आहेत. गड्ड्याची भाजी सुद्धा आहे, गावरानी ठेचा आहे. तर अशा प्रकारे कोणालाही सांगायची गरज नाही की रमेश शिंदे यांचा प्रचार कसा होत आहे, कोणत्या ताकदीनिशी होत आहे आणि अपक्ष उमेदवार जरी असतील त्यांना सुद्धा हे दृश्य दिसत आहे. एकंदरीत काल सुद्धा आपण पाहिलेलं की मोठी रॅली अशी झाली होती आणि मराठा बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होता. 18 पगड जाती यामध्ये सहभागी होत्या आणि त्याच प्रकारे आता हे प्रत्येकजण स्वतःची चटणी भाकर खाऊन या ठिकाणी प्रचार करत आहे. समोर सुद्धा आपल्याला गाड्या दिसत आहेत. दादा आपल्यासोबत मुस्लिम बांधव सुद्धा आहेत. प्रचार आपण पाहू शकता की कशा पद्धतीने चालू आहे आणि काय वाटलं रमेश दादा सोबत आपण काय सांगसाल, काय वाटतंय की आपण प्रचार सभा करायला आलो, रमेश दादा शिंदे यांना सपोर्ट करण्याकरता आलं, काय आपल्या भावना आहेत?
शिंदे दादा जेव्हा पक्षामध्ये नव्हतं, म्हणजे कोणतं काय नव्हतं, तेव्हापासून शेतकऱ्यासाठी तिने लय मेहनत केली, लय उपोषण केलं. पक्ष न होता तरी पण त्यांनी मेहनत केली.
बरं, तुमचं एकंदरीत म्हणणं आहे की बस केवळ ज्यावेळेस ते पक्षात नव्हते तरी सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात काम
लय मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलं आणि मुस्लिम बांधव सगळे डॉक्टर साहेब जवळ आहे.
बरोबर. आपले नरशीच्या या ठिकाणी सध्या आपण उपस्थित आहोत आणि प्रत्येक मराठा समाज असेल, 18 पगड जाती असेल, आपले मुस्लिम बांधव असतील, मोठ्या संख्येने डॉक्टर रमेश शिंदे यांच्या पाठीमागे आहेत. अशा प्रकारे या प्रतिक्रिया आहेत. ज्यावेळेस ते सुरुवातीला दादाचं म्हणणं आहे की ज्यावेळेस ते सत्तेत नव्हते किंवा ते उभे सुद्धा नव्हते तरी सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, डीपीचा प्रश्न असेल, काही मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल.
मराठा आरक्षणासाठी लय मेहनत केली दादांनी आणि आम्ही मराठा सोबत आहे. मुस्लिम समाज सगळं पाटले जे म्हणले ते आम्ही ते पाटले सोबत आहे.